Sumbaran Trust, he along with his daughter Chitra Mete built a foundation of learning, care, and artistic dignity.
ज्येष्ठ चित्रकार कैलासवासी प्राध्यापक Raosaheb Gurav यांच्या स्मरणार्थ सुंबरान आर्ट फाउंडेशनच्या सहकार्याने भारतातील कला आणि कलाकारांच्या कलात्मक प्रवासाला स्पर्श करणारा सुंबा आर्ट फेस्ट दोन हजार पंचवीस सुरू होत आहे.
And carrying this mission forward with unwavering belief is Vinay Phadnis, whose immense support to Chitra has strengthened Sumba's vision and shaped its path.
शिक्षक, मार्गदर्शक आणि निर्माता म्हणून आयुष्याचा प्रत्येक क्षण त्यांनी कलेला समर्पित केला होता.
Sumba Art Fest grows from this shared purpose, bringing every art form under one vibrant umbrella.
Kolhapur जिल्ह्यातील शिरोळ या लहानशा गावामध्ये जन्म घेऊन बालपणातील दृश्य, लोककथा आणि निसर्गाचा अनुभव त्यांनी चित्रामध्ये जपला.
From painting to sculpture, dance to music, craft to literature, folk traditions to contemporary expression, Sumba celebrates the entire universe of India.
मेंढपाळ व त्यांच्या उपजीविका, जीवनशैली यांना केंद्रस्थानी ठेवून त्यांनी रेखाटलेली Dhangar शृंखला त्यांच्या कार्यातील सर्वात लोकप्रिय ठरली.
And at its heart, Sumba twenty twenty-five brings the rare traditions of India's tribal community, endangered style, and living stories shared by the artists who keep them alive.
साठहून अधिक वर्षे त्यांनी चित्रकला आणि तरुण कलाकारांना मार्गदर्शन केले. आज त्यांच्या कन्या उद्योजिका चित्रा मेटे तसेच विनय Phadnis यांचे मार्गदर्शन व सहाय्य यापुढे या परंपरेला पुढे नेत आहे.
This first edition unites these diverse worlds into one monumental celebration.
Sumba म्हणजे एक वचन, कलावंतांनी कलावंतांसाठी उभारलेले मुक्त व्यासपीठ आहे व यावर्षी भारतातील आदिवासी कलांकडे आपले लक्ष वळवत आहे.
Sumba Bazaar comes alive with performances, tribal showcases, live crafts, and direct
भारतामध्ये आठशेपेक्षा अधिक आदिवासी जमाती आहे आणि शंभरपेक्षा जास्त कलाप्रकार आहे. सुंबा हेच व्यासपीठ या परंपरांना पुन्हा एकदा श्वास देणार आहे.
सुंबा कला महोत्सव सुरू सुंबा कला महोत्सव हा दोन हजार पंचवीस हा पंडित जवाहरलाल सांस्कृतिक भवन घोले रोडला जो आहे तिथं पंधरा तारखेपासून बावीस तारखेपर्यंत असेल. पंधरा तारखेला आपण पहिल्या ज्या दहा ट्रायबल आर्ट आणतोय, ज्यांचे डेमो आणि विक्री असणार आहे, त्याचं उद्घाटन होईल संध्याकाळी पाच वाजता. तिथून पुढं रोज सकाळी अकरा ते साडेआठ बावीस तारखेपर्यंत चालू राहील आणि सगळे ट्रायबल आर्टिस्ट हे त्यांच्या त्यांच्या ट्रॅडिशनल ड्रेसमध्ये असतील आणि लाईव्ह डेमो बघण्याची खूप छान पर्वणी मिळेल. सोळा तारखेला ट्रस्टचे फाउंडर चेअरमन संस्थापक रावसाहेब गुरव सर त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्याच चित्रांचं प्रदर्शन अच्युत पालव सर पद्मश्री अवॉर्डी त्यांच्या हस्ते होईल आणि पालव सरांचा खूप छान संगीतावर असा पंचेचाळीस मिनिटाचा डेमो होणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी सतरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता पद्मश्री दुसरे आपले आहेत या वर्षीचे अवॉर्डी वासुदेव कामत सर त्यांचा डेमो आणि या सर्व कलाकारांचा सन्मान ट्रस्टकडनं होणार आहे, जो आमचा कलानिधी गौरव पुरस्कार या नावाखाली येतो. आणि त्या दिवशी कलाकारांसाठी एक खूप छान ट्रस्टकडनं एक वेगळ्या अशा कार्याची सुरुवात होणार आहे आणि त्याचं डिक्लेरेशन होणार आहे. आणि एकोणीस आणि वीस तारखेला चर्चासत्र म्हणजे आदिवासी कलाकारांबरोबर चर्चासत्र असतील आणि काही कलेमधल्या दिग्गजांच्या बरोबर पण आमची काही चर्चासत्र एकोणीस आणि वीस तारखेला संध्याकाळी पाच ते आठ या वेळेत ऑडिटोरियममध्ये असेल. आणि इथं तयार होणाऱ्या या ट्रायबल कलाकारांचं एखादं प्रॉडक्ट तुम्ही घरी घेऊन जाणं म्हणजे एका लोप पावत असलेल्या कलेला आधार दिल्यासारखा आहे. ह्याच्यामध्ये कुणीही मध्यस्थी नाहीये, डायरेक्ट कलाकाराकडून कलाकारांकडे जाणारं हे प्रॉडक्ट असेल. या पूर्ण ट्रायबलला सपोर्ट करण्यासाठी ही सुंबा फेस्टिवलची सुरुवात आम्ही केलेली आहे. याच्यामध्ये फाईन आर्ट जे गुरव सरांच्या चित्रांमधून दिसणारे जिथं सन्मान होणार आहेत, जिथं पद्मश्रींचे डेमो असणार आहेत आणि जिथं आपल्या ख छोट्याशा खेडेगावातनं असलेले ट्रायबल आर्टिस्टही त्यांची कला सादर करणार आहे. अशी ही कलेची मांदियाळी असलेला सुंबा कला महोत्सव दोन हजार पंचवीस पंधरा ते बावीस डिसेंबर पुणे येथे पंडित जवाहरलाल सांस्कृतिक भवनच्या परिसरात होणार आहे.